नमस्कार, मी आत्ता सोलापूरच्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या पंजाब तालीम ते बाळीवेस जाणाऱ्या रस्त्यावरती उभारलो आहे. पंजाब तालीमच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हा सगळा भाग दिसतो. या ठिकाणी दगडफेक झाल्याचं चिन्ह आहेत, तोडफोड झाल्याचं चिन्ह आहेत. या ठिकाणी एक चहाचं कॅन्टीन आहे, मावा विक्री चालते ते एक दुकान आहे. या परिसरात येऊन बाहेरच्या दोन गटांनी येऊन इथं धिंगाणा घातला असं येथील काही लोकांचं म्हणणं आहे. आणि याचं कारण काय आहे भांडणाचं ते आत्तापर्यंत कळलेलं नाही. गावात वेगवेगळ्या अफवा उठत असल्या तरी दोन गटामध्ये हा संघर्ष झालेला आहे. कारण शोधण्यासाठी पोलीस आता या घटनास्थळी पोहोचल्यात. पोलिसांच्या 5-6 मोठ्या गाड्या आहेत. अगदी कमांडो पथकही या ठिकाणी आलेलं आहे, वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत आणि परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. 9, 9:30च्या सुमारास एक मॉब या पंजाब तालीमच्या समोर बाबा कादिर मशिदीकडनं येणाऱ्या जो बोळ आहे तिथून काही तरुण पळत आले, त्याच्या मागं काही तरुण पळत आले आणि जो पुढं होता तो तरुण या नेमका या चहाच्या कॅन्टीनजवळ तिथं येऊन सापडला. तर त्याच्या मागं आलेल्या मॉबने त्याला बेदम मारहाण केली, दगडफेक सुरू झाली. त्या मुलाला वाचवण्यासाठी काही जण या ठिकाणी आले. मग ते दोन गटामध्ये त्याचा म्हणजे इथले स्थानिक काही जण आणि बाहेरच्या गल्लीतून म्हणजे ते समोरच्या गल्लीतून आले होते असं काही जणांचं म्हणणं आहे. हा आपण बघतोय तो पंजाब तालीमकडून समोरचा बोळ जो जातो त्या बोळातनं पुढे गेल्यानंतर तरटी नाका पोलीस चौकी लागते आणि वडार गल्ली लागते. तर या भागातून हा सगळा मॉब आला होता. यांच्या भांडणाचं कारण अद्यापपर्यंत कळालेलं नाही. गावामध्ये वेगवेगळ्या जरी काही अफवा पसरत असल्या तरी या घटनास्थळी परिस्थिती अत्यंत शांत आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर आहे. थोड्या प्रमाणात इथं दगडफेक झाल्याचं चिन्ह दिसत आहे. परिस्थिती काबूत आणलेली आहे. आपण बघतो या भागात गवंडी गल्ली परिसरामध्ये पोलिसांच्या गाड्या थांबून आहेत आणि बाळीवेसकडे जाणाऱ्या रस्त्यावरही पोलिसांच्या गाड्या थांबून आहेत. जनजीवन या ठिकाणचं हळूहळू सुरळीत होत आहे.